नागरिकांनी घाबरुन जाऊ नये, पूर परिस्थिती उद्भवली तर आम्ही सोबत आहोत - पृथ्वीराज पाटील. कोयना धरण आणि कृष्णा नदीच्या पाणलोट क्षेत्रात हवामान विभागाने रेड अलर्ट दिला आहे. वारणा नदीच्या पाणलोट क्षेत्रात यावर्षी तेवीस वेळा अतिवृष्टी झाली आहे.
पुढील आठवडाभर या सर्वच भागात मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला असून त्यामुळे कृष्णा आणि वारणा नद्यांच्या पाण्याच्या पातळीत वाढ होण्याची शक्यता आहे. सांगलीकरांना महापुराचे संकट नवे नाही. सन दोन हजार पाच, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीस साली अत्यंत धैर्याने आपण या संकटांचा सामना केला. यावर्षी देवकृपेने असे संकट येणार नाही अशी प्रार्थना करूया. पण तशी वेळ आलीच तर सांगलीकरांनी अजिबात घाबरून जाऊ नये. जिल्हा प्रशासन, संपूर्ण काँग्रेस कार्यकर्त्यांची फळी, आमची पृथ्वीराज पाटील फाउंडेशन आणि सांगलीतील तमाम सामाजिक संस्था, संघटना आपल्या सोबत उभ्या आहेत. संकट कोणत्याही स्वरूपाचे असो, तुमची एक हाक पुरेशी आहे. आम्ही तुमच्या मदतीला धावून येऊ. संकट आलेच तर त्याला धैर्याने आपण मिळून ते परतवून लावू. सांगलीकर नेहमीच खंबीर होता, आहेत आणि राहील, याबद्दल तीळ मात्र शंका नाही. आपण सावध रहा एवढीच कळकळीची विनंती.
आज जामवाडी परिसरातील सूर्यवंशी प्लॉटमध्ये कृष्णा पुलावरती तीस फूट पाणी आल्यामुळं या ठिकाणी भेट देण्याकरता आम्ही काँग्रेस कार्यकर्त्यासह या ठिकाणी आलेलो आहोत आणि चार घरांचे मधील लोकांचं आता स्थलांतर होत आहे. पाण्याची पातळी वाढणार आहे असे स्पष्ट संकेत मिळालेत. त्यामुळं मी सूर्यवंशी प्लॉटमधील रहिवासी, इनामदार प्लॉट असेल, त्याचबरोबर आरवाडे प्लॉटमधील असलेले दत्तनगर असेल, मगरमच्छ कॉलनी असेल, या सर्वच नागरिकांना आम्ही आव्हान आणि विनंती करतो की आपण काळजी घ्या. आम्ही दरवर्षी म्हणजे दोन हजार एकोणीसला पूर आला, दोन हजार एकवीसला पूर आला, त्यावेळेला आमच्या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आणि पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून नेहमीच पूरग्रस्तांना मदतीचा हात देत आलेलो आहोत. यंदाही नागरिकांनी महापुराच्या आपत्तीबद्दल काळजी करू नये. आम्ही महापालिका प्रशासन व्यवस्था करतेच आहेत, परंतु आम्ही त्यांच्या जोडीला या ठिकाणी जी काही मदत म्हणजे अगदी त्या ठिकाणी निवासी व्यवस्था असेल, आपल्या नागरिकांना स्वतःचं सामान नेण्याकरता टेम्पोची व्यवस्था असतील, बसेस असतील आणि त्याचबरोबर डॉक्टर्स, कारण वैद्यकीय सेवेसाठी म्हणून आमच्याकडचे डॉक्टर्स उपलब्ध आहेत. त्यामुळं नागरिकांनी या काळजी घेतलीच पाहिजे. आणि आमच्या काँग्रेस पक्षाच्या आणि पृथ्वीराज पाटील फाउंडेशनचे जे हेल्पलाईन नंबर आहे ते आम्ही आता आपल्याला देत आहोत. त्यामुळं आपण कधीही या ठिकाणी संपर्क साधावा. आमचे त्या ठिकाणी कार्यकर्ते असतील, त्या ठिकाणी हजर राहतील आणि आपल्याला सदैव मदतीचा हात आमचा राहील असं मी इथल्या नागरिकांना आश्वस्त करतो.
सांगलीतील पूरविषयाच्या मदतीसाठी मोबाईल नंबर ऐंशी पंचावन्न पंच्याऐंशी सत्याहत्तर अकरा, अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस एकसष्ट, शहाण्णव सत्तावन्न शहाण्णव तेवीस शून्य एक आणि पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी एक्केचाळीस एकतीस शून्य शून्य हेल्पलाईन नंबरशी संपर्क साधण्याचे आवाहन केलं आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.